गुरववाडीच्या सरपंच लक्ष्मी पुजारी आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित. सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट तालुक्यातील गुरववाडीच्या कार्यक्षम सरपंच लक्ष्मी माळप्पा पुजारी यांना आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे असा पुरस्कार प्राप्त झालेल्या त्या सोलापूर जिल्ह्यातील एकमेव सरपंच आहेत. स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा 2025मध्ये त्यांना हा बहुमान देऊन गौरवण्यात आलं आहे. अहिल्यानगर येथील माऊली संकुल सभागृहात हा सोहळा पार पडला आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये एकमेव ग्रामपंचायत गुरववाडी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, जिल्ह्यात एक नंबर पुरस्कार वितरण मान्य सौ लक्ष्मी महाप्पा पुजारी, गुरववाडी यांचा सन्मान होत आहे. त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
सोहळ्यात गुरववाडीच्या सरपंच लक्ष्मी माळप्पा पुजारी यांना गेल्या 5 वर्षात त्यांनी गावच्या चौफेर विकासासाठी केलेले काम पाहून या बहुमानाने सन्मानित करण्यात आलं आहे. लक्ष्मी माळप्पा पुजारी व माजी सरपंच माळप्पा पुजारी यांना या दाम्पत्याचा सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला आहे. या सोहळ्याला स्वराज्य सरपंच सेवा संघाचे अध्यक्ष रोहित पवार, सचिव बाबासाहेब पावसे, संस्थापक अध्यक्ष व समाजसेवक यादवराव पावसे, जिल्हा संपर्क प्रमुख अमोल शेवाळे, सिद्धराम पुजारी, श्रीमंत गवळी, महानंदा पुजारी व शिलवंती निंबाळ आदी मान्यवर उपस्थित होते. पुरस्कार प्राप्ती झाल्याबद्दल पुजारी दाम्पत्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. सोलापूरहून विकास चाटीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Solapur.
Thanks for watching Ekmat Digital.